नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. खूप सुंदर अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण चार ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी चार अधिक दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण विणण्यासाठी दोन ओळी या सुरुवातीच्या ओळी किंवा ज्याला बेस रो किंवा सेटअप रो म्हणतात त्या घालायच्या आहेत. या दोन ओळी वीण घालण्यापूर्वी सुरुवातीला फक्त एकदाच घालायच्या आहेत. तर त्यातली पहिली ओळ याप्रमाणे, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर दोन टाके उलट, दोन सुलट, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. दोन उलट, दोन सुलट. पहिली जी बेस रो आहे त्याचा शेवट दोन उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली बेस रो पूर्ण झाली. दुसरी बेस रो, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे आहे, दोन सुलट, दोन उलट, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. याच क्रमाने टाके विणायचे, दोन सुलट, दोन उलट. दुसऱ्या बेस रोचा शेवट दोन सुलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तर याप्रमाणे ह्या दोन ओळी वीण सुरुवात करताना फक्त एकदाच घालायच्या आहेत. आणि आता ज्या आपण चार ओळी विणणार आहोत त्याच चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. डिझाईनची पहिली ओळ याप्रमाणे, ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे, दोन उलट, धागा बाहेर. हे जे दोन टाके आहेत हे टाके सुलट आहेत. तर या दोन टाक्यांच्या आधी एक आणि नंतर एक दोन नवीन टाके विणायचे आहेत. तर ते याप्रमाणे, हे पहा, तुम्हाला इथे होल दिसत असेल, हे पहिलं, हे दुसरं. तर त्या दुसऱ्यातून याप्रमाणे सुई घालायची, सुईला वेढा किंवा आटी घ्यायची आणि हा एक नवीन टाका विणायचा. दिसत असेल, इतका टाका हा सैल ठेवायचा आहे.
त्यानंतर दोन सुलट मधले, पुन्हा याचप्रमाणे एक नवीन टाका विणायचा. हे पहिलं होल, हे दुसरं होल, यातून सुई घालायची आणि एक टाका याप्रमाणे नवीन विणायचा. हे पहा, हे याप्रमाणे दिसेल. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. चार टाक्यांमध्ये दोन सुलट टाक्यांना हे व्हेरिएशन असणार आहे. मधले दोन टाके याप्रमाणे उलट विणायचे, धागा बाहेर. पुन्हा हे दोन सुलट टाके आहेत तर त्याच्या आधी एक आणि नंतर एक नवीन टाका विणायचा. एक आणि दोन या दुसऱ्या होलमधून घालायची सुई, एक नवीन टाका काढायचा, मधले टाके दोन सुलट विणायचे. त्यानंतर पुन्हा एक दोन याप्रमाणे एक नवीन टाका विणायचा, पुन्हा दोन उलट. याचप्रमाणे याच क्रमाने हे विणत जायचं आहे. तर पहिल्या ओळीचा शेवट हा दोन उलटने झालेला आहे. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन टाके सुलट, धागा आत घ्यायचा. हे जे खालून उचललेले टाके आहेत ते न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे. मधले दोन टाके उलट येतील. पुन्हा हा एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेर. जे सुलट टाके आहेत ते साधेच आहेत, दोन सुलट. खालून नवीन विणलेला टाका उचलून घ्यायचा, त्यानंतर दोन उलट, पुन्हा याचप्रमाणे हा टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेर, दोन सुलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट, धागा बाहेर. हे जे चार टाके आहेत ते चार टाके याप्रमाणे पाठीमागून, हे पहा, एकदा सुलट विणायचे याप्रमाणे. टाके काढायचे नाहीत. पुन्हा हेच टाके पुढच्या बाजूने एकदा विणायचे. अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. हे पहा याप्रमाणे. आणि मग हे चार टाके काढून टाकायचे. मधले टाके दोन उलट, चार टाक्यांचं पुन्हा रिपिटेशन याचप्रमाणे विणायचं आहे. पाठीमागून चारचा एक सुलट विणायचा याप्रमाणे. आणि हे चार टाके पुन्हा पुढच्या बाजूने सुलट विणायचे. अटी याप्रमाणे घ्यायची. हे पहा, शेवटचे दोन उलट. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, दोन उलट, पुन्हा दोन सुलट, दोन उलट. चौथ्या ओळीचा शेवट हा दोन सुलटने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की हे डिझाईन बनत जाणार आहे. तर सुरुवातीपासून हे याप्रमाणे दिसेल. आता काही ओळी विणल्यानंतर डिझाईन याप्रमाणे दिसेल. पुन्हा एकदा बघूया. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट. त्यानंतर हे पहा, हे जे सुलट टाके आहेत त्याच्या एक आणि दोन, हे बघा हे स्पष्ट होल दिसतं, तिथून एक नवीन टाका याप्रमाणे काढायचा. टाका थोडा सैल ठेवायचा, मधले दोन सुलट येतील. पुन्हा या बाजूनेही एक टाका नवीन काढायचा, एक आणि दोन, तिथून एक नवीन टाका काढला. जस जसं विणकाम वाढत जाईल तस तसं हे होल व्यवस्थित जास्त दिसतात, विणायला सोपं जाईल. परत दोन उलट, पुन्हा या दोन टाक्यांच्या आधी पहिला एक टाका नवीन विणायचा, दोन सुलट, पुन्हा दोन टाक्यानंतर एक नवीन टाका काढायचा याप्रमाणे. हे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिल्या ओळीचा शेवट हा दोन उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, दोन उलट. हे जे आपण टाके उचलत आहोत ते खालून विणलेले आहेत याप्रमाणे. त्यानंतर मधले दोन सुलट, पुन्हा एक उचलायचा, दोन उलट, पुन्हा एक उचलायचा. याप्रमाणे या क्रमाने विणत जायचं आहे. खालून जे टाके विणलेले आहेत पहिल्या ओळीला ते फक्त याप्रमाणे उचलून घ्यायचे, ते टाके विणायचे नाही आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. दुसऱ्या ओळीचा शेवट दोन सुलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे, दोन उलट. हे जे चार टाके आहेत त्या चार टाक्यांचा एक पाठीमागून सुलट विणायचा, पुन्हा या चार टाक्यांचा एक पुढून विणायचा आणि मग चार टाके काढून टाकायचे. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे, दोन उलट, चारचा एक पाठीमागून विणायचा, पुन्हा एकदा पुढून विणायचा आणि मग हे चार टाके काढून टाकायचे. हेच शेवटपर्यंत विणायचे. शेवटी ही याचप्रमाणे येईल. शेवटी दोन उलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे, दोन सुलट, दोन उलट, दोन सुलट, दोन उलट. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. थोडक्यात जे टाके उलट दिसतात ते उलट विणायचे, जे सुलट दिसतात ते सुलट विणायचे. या क्रमाने विणल्यानंतर शेवटी दोन सुलटच येतील. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. खूप उठावदार, ठसठशीत, नीट अशी ही वीण आहे.
ही वीण तुम्ही लेडीज स्वेटरसाठी, मिक्स अँड मॅच डिझाईन करण्यासाठी किंवा होम डेकोरचं काही विणायचं असेल, टोपीसाठी, हेडबँडसाठी, केपसाठी, श्रगसाठी, जॅकेटसाठी वगैरे वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.